नमस्कार शिक्षक मित्र हो, आज आपण शालार्थ वेतन प्रणालीमध्ये नवीन कर्मचाऱ्याची किंवा नवीन शिक्षक जर हजर झाले असतील तर नवीन शिक्षकांचं रजिस्ट्रेशन किंवा त्यांचा शालार्थ ID कसा प्राप्त करायचा, त्यांचा फॉर्म कसा भरायचा याबाबत माहिती घेणार आहोत. याकरिता आपण अगोदर ज्या शाळेमध्ये शिक्षक हजर झालेले आहेत त्या शाळेचं आपण लॉग इन करूया. या ठिकाणी आपण शाळेचं लॉग इन केलेलं आहे. आता आपल्याला शिक्षकाचा फॉर्म भरायचा आहे, त्याकरिता आपल्याला वर्क लिस्ट, त्यानंतर पेरोल, पेरोलमध्ये एम्प्लॉई कॉन्फिगरेशन फॉर्म फॉर शालार्थ, याच्यामध्ये अपडेट, न्यू आणि व्ह्यू आहे. तर न्यू एम्प्लॉई कॉन्फिगरेशन हा जो दुसरा ऑप्शन आहे त्यामध्ये आपल्याला जायचं आहे. आता या ठिकाणी आपण जे काही फॉर्मनुसार ज्या बाबी असतील त्या आपण या ठिकाणी घेणार आहोत. आता या ठिकाणी फुल नेम इन देवनागरी असं म्हटलेलं आहे. तर हे देवनागरी नाव टाकायचं असताना आपण जे टाईप करतो तेव्हा जो आपण शिवाजी फॉन्ट मराठी टायपिंग करताना वापरतो तर तो शिवाजी फॉन्ट सारखी टायपिंग या ठिकाणी करायची आहे, म्हणजे आपल्याला ते नाव त्या ठिकाणी घेता येईल. या ठिकाणी आपण मराठी नाव घेतलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, शालार्थमध्ये माहिती भरत असताना जेंडर जे आपण नोंदवत असताना खूप काळजीपूर्वक नोंदवायचं आहे, कारण एकदा जर ते चुकलं तर मग शालार्थ ID हा त्याप्रमाणेच जनरेट होतो आणि त्याच्यामध्ये परत दुरुस्त होत नाही. एकदा शालार्थ ID मिळाला की तो शालार्थ ID कायम राहतो. त्याच्यामध्ये जे काही जेंडर असेल मेल फिमेल त्याप्रमाणे आपल्याला एंटर करायचं आहे. मॅरिड स्टेटस, मॅरिड असेल तर यस करा, नसेल तर नो करा. आणि त्यानंतर डेट ऑफ बर्थ ही तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित एंटर करायचे आहे. शक्यतो या ठिकाणी जेंडर, डेट ऑफ बर्थ आणि आधार नंबर हा आधार नंबर कार्डवर जसा आहे त्याप्रमाणेच आपल्याला टाकायचं आहे. या ठिकाणी म्हटलेलं पण आहे की नाव, जन्मदिनांकाची पडताळणी ही UID मार्फत होणार आहे, म्हणजे जे आधारचं जे पोर्टल असेल त्यांच्यामार्फत ते व्हेरीफाय होणार आहे. या ठिकाणी आपण आधार नंबर आता टाकून घेऊया. या ठिकाणी आपल्याला मेसेज आला आहे की UID number is successfully validated, म्हणजे आपण जो आधार नंबर टाकलेला आहे तो बरोबर आहे. यानंतर मग बाकीची जी माहिती आहे ती आपण आता भरून घेऊया. या ठिकाणी ॲड्रेसची माहिती आहे, ॲड्रेस आपला जो ॲड्रेस असेल रेसिडेन्शियल त्याप्रमाणे आपल्याला या ठिकाणी एंटर करायचा आहे. पहिल्या पेजवरची आपण माहिती भरलेली आहे. या ठिकाणी सगळी माहिती आपण भरली, फक्त डेट ऑफ जॉईनिंग भरत असताना डेट ऑफ जॉईनिंग सिलेक्ट करताना या ठिकाणी आपल्याला डायरेक्ट कॅलेंडरला क्लिक करा आणि मग डेट निवडा. म्हणजे कॅलेंडरला क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे हे ओपन होईल, कॅलेंडर ओपन होईल आणि कॅलेंडरमधून आपल्याला डेट ऑफ जॉईनिंग आपल्याला सिलेक्ट करायचे आहे. तर ही एक काळजी आहे. आणि या ठिकाणी क्वालिफिकेशन जे आहे पहिलं, त्याच्यामध्ये आपलं एज्युकेशनल क्वालिफिकेशन टाकायचं आहे, म्हणजे आपण HSC, BA, MA जे काय असेल ते, आणि प्रोफेशनलमध्ये D.Ed, B.Ed जे काय असेल ते आपल्याला हायर क्वालिफिकेशन या ठिकाणी टाकायचं आहे.
जर एकापेक्षा जास्त क्वालिफिकेशन तुमचे असेल, D.Ed असेल, B.Ed ही असेल, तर या ठिकाणी कंट्रोल करून आपल्याला आणखी दुसरं जे क्वालिफिकेशन असेल तेही आपल्याला सिलेक्ट करता येईल. तर अशा प्रकारे पहिलं पेज आपलं या ठिकाणी भरून झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला दुसरं पेज आहे इन्स्टिट्यूशन डिटेल्स, याला जायचं आहे. या ठिकाणी आल्यानंतर इन्स्टिट्यूशन डिटेल्सला आल्यानंतर आपल्याला कॅडरमध्ये या ठिकाणी तीन ऑप्शन, ग्रुप सी 60, ग्रुप सी 58 आणि ग्रुप डी 60 असं आलेलं आहे. तर आपल्याला ग्रुप सी 58 हा ऑप्शन निवडायचा आहे. तर त्या जे आपण जी जन्मतारीख टाकली त्याच्यानुसार आपलं रिटायरिंग डेटसुद्धा या ठिकाणी येते. त्यानंतर पे कमिशनमध्ये आपल्याला कन्सॉलिडेटेड पे घ्यायचा आहे. शिक्षण सेवक असल्याने मानधन तत्वावर सध्या नियुक्ती असते. त्याच्यानंतर आपल्याला आपली जी पोस्ट आहे ती पोस्ट या ठिकाणी असिस्टंट टीचर ही पोस्ट घ्यायची आहे. त्यामुळे त्यानंतर मग या ठिकाणी जे पे स्केल आहे त्यातला जो पहिला आहे तो घेतला तरी काही अडचण नाही. आणि बेसिक पेमध्ये आपल्याला या ठिकाणी त्यांना जे मानधन देणार आहे, आदेशामध्ये उल्लेख असेल ते मानधन आपल्याला, करंट पोस्ट हा खूप महत्त्वाचा विषय आहे. तर या ठिकाणी माहिती भरत असताना आपल्याला पोस्ट त्या शाळेमध्ये जेवढ्या आहेत तेवढ्या दिसतील, मात्र त्या पोस्ट ह्या बिल ग्रुपला अटॅच असल्या पाहिजेत. अटॅच असलेल्या पोस्ट या ठिकाणी असणं खूप गरजेचं आहे. त्यातली आपण एक पोस्ट सिलेक्ट करूया. पोस्ट सिलेक्ट केल्याबरोबर ही जी खाली जी माहिती होती ती आपोआप त्या ठिकाणी येते. त्यानंतर name of post designation at first appointment, या ठिकाणी पहिल्या पोस्टचं नाव आपण टाकायचं आहे. तर आपण या ठिकाणी शिक्षण सेवक असं टाकूया. अपॉइंटमेंट, त्यानंतर डेट ऑफ इनिशियल अपॉइंटमेंट, तर यामध्ये पण जी आपली तारीख असेल डेट ऑफ जॉईनिंगची ती टाकायची आहे. खाजगी शाळांमध्ये कदाचित ह्या तारखामध्ये फरक असू शकतो, तर आपल्या शाळेनुसार किंवा आपल्या निवडीनुसार आपण तारखा घ्यायच्या आहेत. यानंतर या ठिकाणी 100% एडेड हा जो ऑप्शन आहे त्याला आपल्याला एस करायचा आहे, कारण जॉईनिंग डेट ही 18/3/24 आहे. ते जे मेसेज आहे त्याला एस एस करत राहा आणि या ठिकाणी आपल्याला ते 100% एडेडला एस करायचं आहे. त्याच्यानंतर date of joining current post in current designation, येथे पण 30 तारीख आपली येणार आहे. आणि या ठिकाणी आता टीचिंग जो टाईप आहे तो निवडायचा. Individual order, approval order number आणि ऑर्डर रेट, जे आपला आदेश असेल त्या आदेशावरचा जावक क्रमांक आणि त्याची तारीख आपल्याला त्या ठिकाणी टाकायची आहे. यानंतर <clears throat> आपण ही सर्व माहिती भरल्यानंतर या ठिकाणी आपल्याला जे आपलं ऑर्डर आहे ते या ठिकाणी अटॅच करायचे आहे. त्याकरता ऑर्डर आपल्याला आधी त्या ठिकाणी घ्यायची आहे. इन्स्टिट्यूशन डिटेल्सची माहिती भरून झाल्यानंतर आपल्याला बँक डिटेल्स आणि DCPS details आपल्याला या ठिकाणी एंटर करायचे आहे. तर जे खातं आपल्याला ठेवायचं आहे ते बँक सिलेक्ट करायचे आहे. आपण ते डिटेल्स भरून घेऊयात. अकाउंट बँक डिटेल्स आपण भरलेले आहेत. त्यानंतर इथे एक प्रश्न आहे की NPS applicable आहेत का, तर येस करायचं आहे. आणि इथे जे अकाउंट मेंटेन बाय तिथे जिल्हा परिषद हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यामुळे हे जे PF detail आहे ते आपोआप हाईड होऊन तो ऑप्शन निघून जाणार आहे. फक्त NPSचा आपण या ठिकाणी सिलेक्शन दिलेलं आहे. त्यानंतर आता पुढचा टॅब आहे GIS detail. तर आता हे GIS हे सध्या ॲप्लिकेबल होणार नाहीत. ज्यावेळेस ते 3 वर्षाचा कालावधी पूर्ण होईल त्यावेळेस आपण या ठिकाणी परत येऊन ते अपडेट करू शकतो. त्यामुळे सध्या not applicable करा. त्याच्यानंतर हे नॉमिनीज आहेत, हे पण भरणं गरजेचं आहे. आत्ता भरले तरी चालतात किंवा नंतर ते भरले तरी काय नाही. तर आता हे नॉमिनीज आपण भरून घेऊया. तर यानंतर आता आपण शेवटच्या पेजवरती आलेलो. त्या ठिकाणी फोटो आणि साईन आपल्याला त्या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. याकरता अटॅच फाईल म्हटलं, यासाठी पूर्वतयारी म्हणजे आपल्याला फोटो आणि सही स्कॅन करून आपल्याला त्या फाईल रेडी ठेवावं लागणार आहेत, इमेज फाईल, आणि त्या या ठिकाणी आपल्याला अपलोड करताना आपला वेळ त्या ठिकाणी वाचणार आहे. त्या ठिकाणी फाईल चूज करायची आणि हे आपल्याला भरता येईल. तर साईन आणि फोटो या ठिकाणी आपण अपलोड केलेला आहे. यानंतर आपण एकदा परत एकदा सगळ्या माहितीवरती नजर टाकून घ्यायची आहे आणि सगळी माहिती बरोबर असेल या ठिकाणी फॉरवर्ड टू DDO option आहे. या फॉरवर्ड टू DDO ऑप्शनला आपण क्लिक केल्यानंतर हा जो फॉर्म आहे तो लेवल 2ला म्हणजे गट शिक्षणाधिकारी लेवलला जाईल आणि त्याच्यानंतर मग तिथून व्हेरीफाय झाल्यानंतर तो शिक्षणाधिकारी लेवलला DDO level 3ला जाईल आणि त्याच्यानंतर लेवल 4ला जाऊन तो व्हेरीफाय होईल. सेव्ह ॲज ड्राफ्ट करूया, म्हणजे आपण जी माहिती भरली आहे ती. हां, या ठिकाणी महत्त्वाचा एक मुद्दा या ठिकाणी राहिलेला आहे की आपण जे सुरुवातीला पेजला जो आधार व्हेरिफिकेशन जे होतं त्याला आपल्याला या ठिकाणी जो बॉक्स दिलेला आहे तो बॉक्सला क्लिक करायचे आहे. म्हणजे त्या ठिकाणी आपण आधार व्हेरिफिकेशनसाठी संमती देत आहोत, कारण आपण जो आधार नंबर दिलेला आहे त्या आधार क्रमांकानुसार आपलं नाव, जन्म दिनांक, जेंडर ह्याची पडताळणी होणार आहे. याकरता आपली हरकत नाही आहे असं आपण त्यांना सांगत आहोत. आता ही सगळी माहिती भरल्यानंतर आपण काय करूया, forward to DDO, save as draft करून बघूया.
अगोदर हा जो ड्राफ्ट आहे तो सेव्ह करावा, नंतर फॉरवर्ड करावा. त्यामुळे आधी सेव्ह ॲज ड्राफ्ट करूया.
या ठिकाणी आपण पाहिलं तर जवळपास 5 वेळा तो फॉर्म आपला सेव्ह झालेला आहे. त्यामुळे बाकीचे 4 फॉर्मला आपण टिक करून या ठिकाणी डिलीट ड्राफ्ट करूया. या ठिकाणी ड्राफ्ट डिलीट झालेला आहे. आता हा एकच ड्राफ्ट आपला आहे, त्याला आपण फॉरवर्ड करायचा असेल तर तुम्ही या बॉक्सला क्लिक करू नका, डायरेक्ट नावाला क्लिक करा, फॉर्म ओपन होईल. इथलं जे बॉक्स आहे त्या बॉक्सला क्लिक करा आणि माहिती तर आपण सगळी भरलेलीच आहे. या ठिकाणी फॉरवर्ड टू DDO करा. त्या ठिकाणी आता आपला फॉर्म पुढे गेलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला माहिती शालार्थमध्ये शिक्षकांची नोंदणी करता येईल. यामध्ये जर काही आपणास अडचण असेल तर तुम्ही मला नक्की कळवू शकता. धन्यवाद.